जय महाराष्ट्र. बिग बॉसच्या घरातून खूप मोठी बातमी बाहेर आलेली आहे की जनतेला पण वाटत होतं आणि सेम तसंच रितेश सरांनी केले, जे जनतेच्या मनासारखं केले ते म्हणजे जान्हवीला घराच्या बाहेर पा- काढले आणि घरचा रस्ता दाखवलाय, ते म्हणजे बिग बॉसच्या घराचा दरवाजा दाखवला. रितेश सर तिला बोलतात की तुम्ही सार- सगळ्यांना असं सारखं बोलता ना की मी तुम्हाला घराच्या बाहेर काढेन, मी तुम्हाला घराच्या पा- बाहेर काढीन, चला तर मी आत्ता तुम्हाला तुम घर या घराच्या बाहेर काढतो, एवढी श मजेशी कशाला तुम्हाला पाहिजे. तर खरंच जनतेच्या मनासारखं केलं आणि घर बिग बॉसच्या घरातून खूप मोठी बातमी आली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे निकीची एवढी शाळा घेतली आहे ना, निकीला तर डायरेक्ट बोलतात की तुमचं कान एवढं हलकं आहे ना, तुमच्या ग्रुपमधून तुम्हाला चावी जरी केली ना, तुम्ही जरी दुस दुसऱ्या ग्रुपला जाऊन बडबड बडबड करत असता. आणि हे खरंच आहे, अं, निकीचे कान खूप हलके आहेत आणि निकी नुसती पचपच करत असते सगळ्यांच्या समोर आणि खूप इरिटेट होतं आणि जनतेला पण सगळं सगळ्यांनाच वाटतं की ती खरंच इरिटेट होतं. आणि निकीची एवढी भयानक शाळा घेतली ना, निकीनं अक्षरशः तोंड एवढं हे केलंय ना, खूप छान रितेश सरांनी हा निर्णय घेतलाय. आणि रितेश सरांचा खरंच thank you की जान्हवीला तिची जागा दाखवली, तिची लायकी दाखवली, जे की अं, सगळ्यांना बोलायची आर्याला आणि वर्षाताईला की तुम्हाला घ- आत्ता घराच्या बाहेरून काढून तुम्हाला आत्ताच्या घराच्या घरातून बाहेर प- प- काढेल. तर सगळ्यांना असं वाटतं की ते तिचे तिला असं वाटतं की ती तिचं स्वतःचं घर आहे आणि ती मालकीण आहे तिथली, असं नाहीये. तुझ्या वरचे खूप बसलेले आहेत आणि स्पेशली जनता पण बसलेली आहे तुझ्यासाठी बाहेर काढण्यासाठी. आणि पहिली गोष्ट रितेश सरांना खरंच मनापासून thank you की त्यांनी खरंच जनतेच्या मनासारखं केलं आणि जनतेला पण तसंच वाटत होतं की ही जान्हवी घराच्या बाहेर गेली पाहिजे आणि खरंच तेच केले. आणि निकीची शाळा घेतली, जान्हवीला घरचा रस्ता दाखवला, त्याबद्दल खरंच मनापासून thank you Riteish sir. आणि तुम्हाला ख तुम्हाला पण खरंच असं मला तर वाटतं की जान्हवी घराच्या बाहेर गेली खरंच भारी वाटलं. तुम्हाला काय वाटतं, जान्हवी घराच्या बाहेर जायला पाहिजे की नाही? नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.